हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मग आज आपण आळूच्या पानांची वडी बनवणार आहोत. तर मग आळूची पाने स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची लाटणं फिरून शिरा मोडून घेतल्या. एक वाटी बेसनचे पीठ घेतले, त्यात 2-3 चमचे तांदळाचे पीठ घालून लाल तिखट, हळदीची पावडर, धने जिरे पूड, मीठ, 1 चमचा तीळ घालणार आहोत, कोथिंबीर बारीक कापलेली, त्यानंतर ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आणि मग आता हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप पातळ पण करायचं नाही आणि खूप घट्ट पण ठेवायचं नाही, मध्यम असं पीठ तयार करून घ्यायचं. आणि मग आता आपण वडी बनवणार आहोत. तर मग त्यासाठी एका प्लेटीला आपण तेलाचा हात लावून घ्यायचा आणि शेवटी पीठ मळून झालं की मग लिंबू पिळून घ्यायचं आणि मग परत एकदा चांगलं मिक्स करून आणि मग आता ज्या प्लेटीला आपण तेलाचा हात लावलेला आहे त्या प्लेटीमध्ये पाने ठेवून घेणार आहोत. तर मग प्लेटीमध्ये एक पान ठेवून घ्यायचं आणि मग त्याला त्याच्यावरती पीठ लावून घ्यायचं, पानाचे वरचा भाग दुमडून घ्यायचा, त्यानंतर दुसरं पान ठेवायचं, परत पीठ लावून घ्यायचं. अशा पद्धतीने प्लेटीसारखा गोल गोल आकार पानांचा करायचा. असं बाहेर निघालेली जी टोकं आहे ते आतमध्ये दुमडून त्यावरती पिठाचा हात लावून दाबून द्यायचे. परत दुसरे पान ठेवायचे. 6-7 पानं, जेवढी पण पाने तुम्हाला लेअर मोठा पाहिजे असेल तेवढी पाने एकावर एक ठेवून पीठ चोळून घ्यायचे आणि कडा दुमडून घ्यायचे. अशा पद्धतीने गोल गोल प्लेट आपली तयार झालेली आहे. आता आपण राऊंडमध्ये पण वडी वळणार आहोत. तर एक पान ठेवायचं, त्यावर पीठ लावून घ्यायचं, परत दुसरं पान ठेवायचं, पीठ लावून घ्यायचं. साधारण 5 पानं ठेवायचे एकावर एक आणि मग पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर पीठ लावून झालं की त्याच्या दोन्ही बाजूच्या कडा दुमडून घ्यायच्या, त्यावर पिठाचा हात चोळून द्यायचा आणि परत मग ते वरचे टोकं आहे ते आतमध्ये दुमडून घ्यायचे आणि पानाच्या मागच्या देठाच्या बाजूने वडी रोल बनवायला सुरुवात करायचं आणि पुढे आणून जी टोकं उचकतात त्याला पण पीठ लावून दाबून द्यायचं. नंतर ह्या प्लेटीवरती आईस्क्रीम स्टिक ठेवून त्यावर ही वडी ठेवून द्यायची. आता आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर मग तांदूळ धुवून कुकरमध्ये ठेवून द्यायचे स्टँडवरती आणि वरती तांदळाच्या भांड्यावर ही प्लेट ठेवून झाकण लावून 3-4 शिट्ट्या घ्यायच्या मंद आचेवरती. कुकर थंड केला की बघा आपली अगदी छान वडी तयार झाली आणि भात पण शिजलेला आहे. तर मग वडी थोडी थंड करून घ्यायची. अगदी प्लेटीच्या गोल गोल आकाराची वडी तयार झालेली आहे. तर मग आता थंड केल्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या वड्या कापून घ्यायच्या आणि मग आता एकदम लेअरवरती लेअर आलेली आपली छान वडी तयार झालेली आहे. तर मग आता तुम्ही तळून पण डायरेक्ट घेऊ शकता किंवा शालो फ्राय पण करून घेऊ शकता. तर मी अगदी थोड्या तेलामध्ये वड्या तळून घेणार आहेत. म्हणजे अगदी लाल कुरकुरीत होईपर्यंत उलटपालट करून सगळ्या बाजूने तेलामध्ये शालो फ्राय करून घ्यायच्या. अशा पद्धतीने जर वड्या बनवल्या तर अगदी नवीन करणाऱ्या मुलींना पण झटपट आळूची वडी बनवता येईल. रोल बहुतेक जणांना बनवता येत नाहीत, तर मग अशा पद्धतीने प्लेटीवर लेअरवरती लेअर पानांचे ठेवून अशी पण वडी छान होते. चवीला तर सेमच लागते. अगदी कुरकुरीत आणि छान अशी आपली वडी तयार झालेली आहे. तर मग वडीसोबत चला आता आपलं सात्विक जेवण, भात, रशी, वड्या आणि बाजरीची भाकरी, अगदी चमचमीत आणि छान आपलं जेवण तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा. धन्यवाद.